वजरे हळदीचा गुंडा येथे पुलाचे काम सुरू होते. ठेकेदाराने रस्त्याचे काम करताना पर्यायी रस्ता केला, मात्र तो रस्ता मान्सूनपूर्व पावसात वाहून गेला. यामुळे तळेखोल, विर्डी या गावांचा संपर्क तुटला. त्याचबरोबर दोडामार्ग विर्डी ही बस फेरीही गेले अनेक महिने बंद होती. आज 16 जूनपासून शालेय वर्ष सुरू झाले. विर्डी, तळेखोल, वजरे आदी गावातील अनेक मुलेही दोडामार्गमध्ये शिक्षणासाठी जातात, पण ही बस फेरी बंद असल्याने या मुलांची मोठी गैरसोय होत होती. ST नियंत्रक यांच्याकडे चौकशी केली असता पूल पूर्ण झाल्याचे पत्र बांधकाम विभागाने आगार प्रमुखांना दिले नाही असे सांगण्यात आले. या सर्व गोष्टी लक्षात घेऊन व मुलांचे शैक्षणिक नुकसान तसेच लोकांची गैरसोय होऊ नये यासाठी शिवसेना उबाठा जिल्हाप्रमुख बाबुराव धुरी यांनी तातडीने या प्रश्नात लक्ष घातले. सार्वजनिक बांधकाम विभाग सावंतवाडी येथे काल सकाळपासून ठाण मांडून बसून सदरचे पत्र आगार व्यवस्थापक यांना द्यायला भाग पाडले व संध्याकाळची दोडामार्ग विर्डी बस फेरी सुरू करायला लावली. सदरची बस संध्याकाळी 6:30 वाजता दोडामार्ग स्थानकातून विर्डीला जाण्यास मार्गस्थ झाली. त्या बसमध्ये बसून बाबुराव धुरी विर्डीपर्यंत गेले व रस्ता प्रवासासाठी सुखकर असल्याचे त्यांनी केवळ सांगून नाही तर आपल्या वर्तनातून दाखवून दिले. या बस फेरीचे विर्डी येथे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. तसेच या बसवर असणाऱ्या वाहन चालक यांनाही पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करण्यात आले. यावेळी बाबुराव धुरी यांच्यासोबत शिवसेना पदाधिकारी विभाग प्रमुख विजय जाधव, विभाग प्रमुख लक्ष्मण आयनोडकर, माजी युवासेना प्रमुख भिवा गवस यांसह असंख्य विर्डीवासीय उपस्थित होते. यावेळी बोलताना बाबुराव धुरी म्हणाले की, सत्तेत असो किंवा नसो, समाजासाठी व माझ्या माणसांसाठी झटत राहणे हे मी माझे कर्तव्य मानतो. मला माझ्या लोकांच्या समस्या दिसतात, त्या मी सोडवण्यासाठी कटिबद्ध आहे. सत्ताधाऱ्यांनी तालुक्याला पोरका केला आहे, त्यांची जबाबदारी स्वीकारून काम करत राहणं हा आपला एक कलमी कार्यक्रम असल्याचे यावेळी बाबुराव धुरी म्हणाले.
खरं तर पावसाळ्यापूर्वी हे ब्रिजचं काम पूर्ण होणं गरजेचं होतं, परंतु सार्वजनिक बांधकामच्या नियोजनशुद्ध कारभारामुळे 2 महिने अतोनात त्रास विर्डी व तळेखोल वजरे यातल्या ग्रामस्थांना प्रचंड हाल सहन करावे लागले. खरं तर आजपासून संपूर्ण महाराष्ट्रभर शैक्षणिक सत्र चालू झालेलं आहे. मात्र यांची जबाबदारी होती की आजपासून बस फेरी सुरू करण्याची, मात्र न केल्यामुळे मला ह्याची गंभीर दखल घ्यावी लागली. सार्वजनिक बांधकाम खात्याला मी तंबी दिली की आजच्या आज मला ह्या ठिकाणी वाहतुकी योग्य असल्याचं पत्र दिलं पाहिजे. तर पत्र घेऊन मी सार्वजनिक बांधकाम खात्याचं पत्र घेऊन सावंतवाडी डेपो मॅनेजरची भेट घेतली. त्यांना सांगितलं की आजपासून बस सुरू होणं गरजेचं आहे. आज मुलांचं शैक्षणिक नुकसान झालेलं आहे, उद्यापासून ते मी सहन करू शकत नाही. तातडीनं सार्वजनिक बांधकाम खाते व ह्या ठिकाणची परिवहन विभाग यांनी दखल घेतली व आजपासून या ठिकाणी बस चालू केली. आणि ही बस घेऊन आज आम्ही ह्या ठिकाणी आमचे सर्व पदाधिकारी ग्रामस्थांच्या समवेत या ठिकाणी विर्डीमध्ये आम्ही आलेलो आहोत.